महत्वाची बातमी आहे, हिमालय पुलाचं ऑडिट करणारा dilipkumar desai सध्या फरार झालेला आहे. ऑडिटर dilipkumar desai फरार झालाय. अंधेरीतील पर्ल हेरिटेज मधून देसाई फरार झालेला आहे. सीएसएमटी मधील दुर्घटनाग्रस्त पुलाचं ऑडिट देसाईंना केलं होतं. या ऑडिटमध्ये पूल व्यवस्थित असल्याचा निर्वाळा देण्यात आलेला होता. त्यानंतर सुद्धा हा पूल पडला आणि त्यामुळे या ऑडिटरवर देखील ठपका ठेवण्यात आलेला आहे.
सीएसटी पूल दुर्घटनेमध्ये सहा जणांचा बली गेलेला आहे, तर तीसहून अधिक लोक जखमी आहेत आणि सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अ, सांगितलं जात आहे या अ, ब्रिजचं जे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी देण्यात आलं होतं, अ, त्यांचं नाव दिलीप देसाई म्हणून आहेत. आणि सध्या जर पाहिलं तर मी अंधेरी पश्चिम इथे असलेल्या पर्ल हेरिटेज या इमारतीच्या बाहेरच उभी आहे आणि याच इमारतीच्या पाचव्या मजल्यावर असलेल्या पाचशे चार या रूममध्ये त्यांचं ऑफिस होतं आणि जानेवारी महिन्यापासून ते, अ, या ऑफिसमध्ये नाही आहेत. मात्र ऑफिस जानेवारी महिन्यापासून बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, त्यांचं नाव देखील या ठिकाणी आहे, पाचशे चार dilipkumar desai यांचं ऑफिस आहे. अ, एकूणच जर पाहिलं तर, अ, या ब-, पूल दुर्घटनेमध्ये, अ, ज्यांचे बली गेले त्यांच्यासाठी जरी सरकारने पैसे देण्याची, अ, मागणी, अ, जी आहे ती, अ, जारी केलेली आहे, तरी सुद्धा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे दिलीप देसाई जे आहेत ते या ठिकाणाहून फरार आहेत, त्यांचं ऑफिस बंद आहे. सध्या आम्ही या ठिकाणी चौकशी केली तर गेले अनेक दिवसांपासून, अ, हे ऑफिस जे आहे ते बंद आहे, पण मात्र त्यांचा एक कर्मचारी जो आहे तो चार ते पाच वाजल्याच्या सुमारास या ठिकाणी येतो, कधीतरी येतो आणि चौकशी करून जातो. मात्र आता जे दोषी आहेत मात्र यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी जी आहे ती सर्वीकडनंच केली जाते. सध्या जर पाहिलं तर स्ट्रक्चर ऑडिट ज्यांच्याकडे करण्यात देण्यात आलं होतं दिलीप देसाई ते सध्या फरार आहेत, त्याचसोबत त्यांचे कर्मचारी देखील फरार आहेत. मात्र यांच्यावरती कधी कारवाई होते आणि यांचा शोध कधी लागतो हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हाटकर सह मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.